हे बघा, we are taking a guessing game. आपण एक ॲक्टिव्हिटी घेतो आहे, त्याचं नाव आहे Guessing Game. Guessing गेममध्ये काय करायचं आहे? First of all, I tell you the words name, म्हणजे मी तुम्हाला शब्दाचं नाव सांगेल इन मराठी किंवा इंग्लिशमध्ये, दोघांपैकी कोणत्याही याच्यामध्ये. जर मी तुमचं सपोज मी मराठीमध्ये सांगितलं तर तुम्हाला त्याचं इंग्लिशमध्ये स्पेलिंग सांगायचं आहे आणि जर मी इंग्लिशमध्ये त्याचं नाव सांगितलं तर तुम्हाला त्याचं मराठीमध्ये मिनिंग सांगायचं आहे, अर्थ सांगायचा आहे. समजलं? समजलं? ओके. मधमाशी. ज्याला येत असेल त्याने पटकन टॅप करायचं. फर्स्ट तुम्ही केलं.
B double E bee.
बी म्हणजे मध.
Bee म्हणजे मध.
ज्यांना आन्सर येत असेल ना त्यांनी लगेच टॅप करायचं आहे. ओके. पाहणे.
पाहणे.
पाहणे. Devanshu.
S double E C see म्हणजे पाहणे.
Very good. Next word, Rani.
Teacher.
Pranjal.
Q Q Q Q U double E N queen. Queen म्हणजे राणी.
Very good. पुढचा शब्द कॅप. कॅप म्हणजे?
C A P cap. Cap म्हणजे टोपी.
बरोबर. Den. Krishna.
D N den. Den म्हणजे सिंहाची गुहा.
Very nice. Pat.
P A T pat. Pat म्हणजे पॅट पॅट म्हणजे तो.
नो, पॅट म्हणजे?
थाप थाप देणे.
Very good. डोकावून पाहणे. डोकावणे.
P double E peep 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 म्हणजे डोकावून पाहणे.
Very nice. पीप म्हणजे डोकावणे. सोलणे. Krishna.
S double E L नाही एस नाही P P double L peel.
सोल.
Peel म्हणजे सोलणे.
पी डबल ई एल पिल म्हणजे सोलणे. Very good. जेवण भरवणे. हां,
F S
F double E F double E D feed. Feed म्हणजे जेवण भरवणे.
very nice Devanshu. Next word is तण. तण, त्याला इंग्लिशमध्ये काय म्हणतात? तण. Pranjal.
W double E D weed. Weed म्हणजे तण.
Very nice. Beat. बीटचं beat beat.
Teacher B double E T beat. Beat म्हणजे bit.
Very good.